मराठ्यांचं पानिपत करण्यास यंत्रणा सज्ज. मुंबईला मराठ्यांना येऊ देणार नाही की इकडेच रोखणार, असे भरपूर प्रश्न आमच्या आज उपस्थित होतो आहे. जाणून घेऊया. आता मुंबईला आता मराठ्यांचा थवा जाणार आहे आणि मनोजदादा जरांगे हे आपल्या सहकार्यासोबत तर नाही तर संपूर्ण मराठा समाज घेऊन मुंबईला जाणार आहे. पण आता काही यंत्रणा राजकीय डाव टाकून काही यंत्रणा मराठ्यांचं पानिपत करण्यासाठी सज्ज झालेले आहे. मराठ्यांनो सावध व्हा, शेतकरी बांधवांनो सावध व्हा. मुंबईमध्ये येण्यासाठी आपल्याला रोखण्याचा प्रयत्न करत आहे. आज कोर्टामध्ये याचिका टाकली आहे आणि असे डाव टाकण्याचे हे सरकार, हे अजित पवार सरकार, हे शिंदे सरकारचे काही यंत्रणा, छगन भुजबळ असे अनेक यंत्रणा याच्यामध्ये काम करत आहे. तरी मराठ्यांचं पानिपत करण्यासाठी यंत्रणा सज्ज झालेली आहे. मराठ्यांना थोडा गनिमी कावा वापरावा लागेल आणि त्यामुळे आपण आणखी तीव्र आपला लढा आणखी तीव्र करून मुंबईच्या दिशेने आपल्याला जायचं आहे. त्यांना आपली एकता दाखवायची आहे. त्यांना वाटत असेल यांच्यात फूट पाडून असं करू तसं करू, पण मराठा समाज आता गाफील नाही. जरांगे पाटलाचा गनिमी कावा यशस्वी करण्यासाठी आपण सर्वांनी सज्ज व्हावं आणि मुंबईच्या दिशेने चालावं. मराठ्यांचं पानिपत होणार असं त्यांना वाटत आहे, पण आता इतिहासात बोध घेऊन मराठी पानिपत होऊ देणार नाही. त्यामुळे मी माझ्या तमाम मराठी बांधवांना मी विनंती करतो की आपण इतिहासातून बोध घेऊन, अरे आपण राम मंदिर आपलं आहे, राम आपल्या प्रत्येक शब्दात राम मंदिर, राम आपल्या तन्मन धनात आहे. पण आता सर्वात महत्त्वाचं आरक्षण आपला विषय आहे. त्यामुळे अयोध्येला न जाता आपण मुंबईला जर आलं तर अतिउत्तम. काही आता सरकार काय करेल, अयोध्येला जाण्यासाठी ट्रेन फुकट देईल आणि मराठ्यांना येण्यासाठी नाही. अरे ठीक आहे, आम्ही आमच्या पैशानं येऊ मुंबईला. आता अयोध्येला लोकं जाईल, भरपूर लोकं जाईल, जाण्यासाठी ट्रेन राहील. लोकं मग त्यांना वाटतं मग इकडंच सुटून इकडं लोकं येतील. पण मित्रांनो, आपल्या अस्तित्वाचा, आपल्या जातीचा विषय आहे, आपल्या अस्तित्वाचा विषय आहे. त्यामुळे माझे तमाम मराठा बांधवांना विनंती आहे, आपण जरांगे साहेबाच्या, जरांगे पाटला खांद्याला खांदा देऊन आपण लढलं पाहिजे. आपली लढावे जात आहे, आपण क्षत्रिय आहे आणि मुंबईला आता आपल्याला जायचं आहे, कारण आपल्या जातीचा आता आपला जरांगे पाटील आपल्याला न्याय मिळवून देणारच.